श्री स्वामी समर्थांचा चमत्कार, मुक्या मुलाला मिळाली वाणी. अक्कलकोटच्या जवळ एका छोट्या खेड्यात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं छोटंसं घर, दोन एकर शेती आणि थोड्या जनावरांवर त्याचं कुटुंब अवलंबून होतं. त्याची पत्नी गौरी खूप भक्तिमान आणि श्रद्धाळू होती. दोघेही दिवसाचे श्रम संपल्यावर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत आणि त्यांच्या कृपेवर नितांत विश्वास ठेवत. त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठं दुःख म्हणजे त्यांचा एकुलता एक मुलगा गणू. तो जन्मापासूनच मुका होता. इतर मुलं हसत खेळत मोठी होत होती, पण गणू केवळ हातवारे करून संवाद साधायचा. त्याची आईवडील त्याला समजून घेत, पण त्यांच्या मनाला मोठा सल होता. त्यांनी अनेक डॉक्टर, वैद्य आणि साधू महंत यांच्याकडे जाऊन उपाय शोधले, पण कोणीही गणूला वाणी देऊ शकलं नाही. गणूच्या बोलण्याचा प्रयत्न आणि अपयश. गणूच्या बोलण्यावर उपाय म्हणून रामूने अनेक उपचार केले. काहींनी सांगितलं की विशिष्ट औषधं दिल्यास तो बोलेल, तर काहींनी विविध देवतांची उपासना सांगितली. रामू आणि गौरीने देवळात नवस बोलले, मोठमोठ्या यात्रांना गेले, पण काहीही उपयोग झाला नाही. दिवसांमागून दिवस जात होते आणि गणू तसाच मुकाच राहिला. गावातील काही लोकांनी रामूला सांगितलं, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मोठे सिद्धपुरुष आहेत. त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टी शक्य होतात. तू तिथे जा, स्वामींना भेट आणि त्यांच्याकडे तुझ्या मुलासाठी आशीर्वाद माग. रामूला ही कल्पना पटली. तो आणि गौरीने ठरवलं की गणूला घेऊन अक्कलकोटला जावं. हा प्रवास सोपा नव्हता. पायपीट करून दोन दिवस लागणार होते, पण ते निर्धाराने निघाले. अक्कलकोटला पोहोचल्यावर अक्कलकोटला पोहोचल्यावर त्यांनी स्वामी समर्थांच्या मठात प्रवेश केला. तिथे आधीच हजारो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. स्वामी समर्थ एका मोठ्या वडाच्या झाडाखाली बसले होते. त्यांचं तेजस्वी रूप आणि डोळ्यांतील करुणा पाहून भक्त नतमस्तक होत होते. रामू आणि गौरी मोठ्या अपेक्षेने गणूला घेऊन स्वामी समर्थांच्या जवळ पोहोचले. रामूने गणूला त्यांच्या पायाशी बसवलं आणि स्वतःही नम्रतेने वाकून प्रणाम केला. तो अश्रूंनी भरलेल्या आवाजात बोलला, स्वामी, माझ्या मुलाला वाणी मिळू दे. आम्ही कितीही प्रयत्न केले, पण त्याच्या तोंडून शब्द बाहेर येत नाहीत. तो आयुष्यभर असाच मुकाच राहणार का? स्वामी समर्थ शांतपणे गणूकडे पाहत होते. काही वेळ ते त्याला न्याहाळत राहिले आणि मग त्यांनी हसत विचारलं, गणू, तुला भूक लागली आहे का? चमत्काराचा क्षण. क्षणभर सगळे स्तब्ध झाले. गणू स्वामी समर्थांकडे टक लावून बघत होता. काही क्षण गेले आणि अचानक त्याच्या तोंडातून शब्द उमटले, हो आई. रामू आणि गौरी स्तब्ध झाले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी गणूला मिठी मारली. आजवर जो मुलगा कधीच बोलला नव्हता, त्याच्या तोंडून स्पष्ट शब्द निघाले होते. संपूर्ण मठात गजर झाला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ फक्त मंद हसले आणि म्हणाले, भक्तीमध्ये अपार शक्ती असते. विश्वास असेल तर देव काहीही करू शकतो. भक्ती आणि श्रद्धेचा विजय. गणूच्या बोलण्याची बातमी गावभर पसरली. ज्यांनी त्याला लहानपणापासून मुकाच पाहिलं होतं, ते चकित झाले. रामू आणि गौरीने संपूर्ण आयुष्य स्वामींच्या नामस्मरणात आणि भक्तीत घालवण्याचा संकल्प केला. ही कथा आपल्याला दाखवते की श्रद्धा आणि भक्तीच्या जोरावर अशक्य गोष्टीही शक्य होतात.
श्री स्वामी समर्थ हे साक्षात कृपावंत संत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने भक्तांच्या अडचणी दूर होतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.